ही गोशाळा नाही, शेतकऱ्यांना मारणारी शाळा आहे. जनावर खरेदी बंदीवर शेतकऱ्यांचा उद्रेक. कुरेशी समाजाने जनावरे खरेदी विक्री बंद केल्याचा परिणाम बाजारपेठेवर. गंगाखेडच्या बाजारात खरेदी विक्री थांबल्याने शेतकऱ्यांची आर्थिक चाचपड सुरू. कुरेशी समाजाच्या निर्णयाचा बाजारपेठेवर थेट परिणाम. गंगाखेड शहरातील ऐतिहासिक शनिवार जनावर बाजार सध्या अघोषित बंदीच्या विळख्यात सापडला असून जनावरांच्या खरेदी विक्रीवर झालेल्या मर्यादेमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. विशेषतः कुरेशी समाजाने जनावरांची खरेदी विक्री थांबवण्याचा निर्णय घेतल्याने याचा थेट फटका स्थानिक बाजारपेठेसह शेतकऱ्यांच्या उपजीविकेलाही बसला आहे. कोणी म्हैस घेत नाही, म्हाताऱ्या जनावराला ठेवायचं कुठे? गाय, बैल, म्हैस यासारख्या वृद्ध जनावरांची बाजारात विक्री बंद झाल्याने अनेक शेतकरी हवालदिल झाले आहेत. ही जनावरे वर्षानुवर्षे सांभाळल्यावर गरज पडल्यास विक्री करणे हे शेतकऱ्यांचा एकमेव पर्याय असतो. मात्र आता बाजारात खरेदीदार नसल्याने ही जनावरे न विकली जाता ओझं बनली आहेत. एक शेतकरी उद्विग्न होऊन म्हणतो, ही गोशाळा नसून आमच्यासाठी मृत्यूची वाट आहे. वृद्ध जनावरं न विकता आम्ही मुलांचं शिक्षण, बी बियाणांचे पैसे, कर्ज कसं फेडायचं? बाजारपेठ कोलमडली. आत्महत्येच्या उंबरठ्यावर शेतकरी. शेतकऱ्यांचे उत्पन्न थांबले असून बऱ्याच जणांना पेरणीसाठी बी बियाणांचे कर्ज घेतले आहे. मुलांच्या शाळेची फी भरायची, घरखर्च चालवायचा आणि त्याचवेळी वृद्ध जनावरेही सांभाळायची ही तिपटीची कसरत शेतकऱ्यांना असह्य होत आहे. गोवंश हत्या कायदा, जनावर खरेदी विक्रीवरील मर्यादा आणि सरकारचे दुर्लक्ष या सर्व घटकांनी मिळून शेतकऱ्यांना मानसिकदृष्ट्या कोलमडले आहे. सरकारने ठोस निर्णय घ्यावा. शेतकरी आणि व्यापाऱ्यांमधील हा दुवा तुटल्यास फक्त बाजार नव्हे तर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडेल, असा इशारा संतप्त शेतकरी देत आहेत. शासनाने गोवंश हत्या कायद्याचा फेरविचार करावा किंवा वृद्ध जनावरांची योग्य खरेदी विक्री व्यवस्था निर्माण करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. या गंभीर स्थितीवर सरकारने तातडीने पावले उचलली नाहीत तर महाराष्ट्रातील अनेक बाजारपेठा असाच अंधार पाहतील आणि शेतकरी आत्महत्येच्या मार्गावर ढकलला जाईल. गोवंश संवर्धनाच्या नावाखाली जर शेतकऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त होत असेल तर तो कायदा नव्हे, अन्याय आहे.
शाळेला आता ॲडमिशन घेतलेलं आहे पोरायला. हा, ॲडमिशनची फी आहे. शाळा आता नेमक्या सुरू झालेल्या आहेत ना.
तुम्हाला आत्महत्या करण्याचं काय एवढं की असं आत्महत्या?
ना, आता पाऊस पडून झाला आहे. हा, जनावर बैल इकडे काढले, इकडे शेतकरी द्यायचे, लोकांचे घ्यायचे द्यायचे, हे असतेच ना.
म्हणजे खरेदी विक्रीचा व्यवहार चालू झाला तर तुमचा आर्थिक सोर्स निर्माण होतो.
होतच होतच होतच.
शेतकऱ्याचं जीवन तेच असतंय की हो.
गोवंश हत्या बंदी आहे.
हो.
गोवंश हत्या बंदी असल्यामुळे गंगाखेडसह महाराष्ट्रामध्ये गोवंश जे विकणारे आहेत त्याच्यावर परिणाम झालेला आहे. खाटीक समाजाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बंदची पुकारली की खरेदी विक्री व्यवहार बंद करणार आहे. त्याचा परिणाम कशा पद्धतीने गंगाखेड बाजारपेठेवर झाले, तुम्ही काय सांगू शकता?
गोवंशवर काही नाही, गाय नका घेऊ देऊ, गाय देऊ नका हे मान्य आहे. म्हैस आहे मायापाशी, म्हातारा बैल आहे, मी काय करू त्या बैलाला? मायापाशी आज 8 म्हशी इथं वांझाट, तिला काय करू? खुरी समाजाला नाही देत मी, मान्य आहे. पण गोशाळेवाल्याने घ्यावं, शासनाने घ्यावं, मी देतो त्याला 2000 कमी, काय अडचण आहे?
काय झालंय गंगा बाजारावर परिणाम झालाय का सध्या?
बबनराव विठ्ठलराव मुलगीर. हां, बाजार आम्ही बैल कुठं विकावं आम्ही?
कशामुळे झालाय? कशामुळं?
हे काय कापा कापी करायचं म्हणजे धरायत लोक, आम्ही विकायचे लोकांनी घेणे आहेत, आम्ही याच भरायत लोकांची.
शेतकरी घेणार का तुमचं?
शेतकरी कोणाला विकावं आता मला सांगा ना. बाजारच बंद केले आहेत आमचे, शेतकऱ्याला विकावं कुठं आम्ही कोण्या माणसाला?
आता काय मागणी आहे तुमची?
आम्ही म्हणतो की बाजार चालू करावं.
बाजार तर चालूच आहे हो.
कुठं बाजार बंद आहेत, गाड्या अडवायलेत ना, वाटणं धरायले तर कसा माल आणावं? व्यापारी येणार बाजारला. हां, एक व्यापारी येणार बाजारात बैल धरायत मग.
म्हणजे कुरेशी समाजानं बंद पुकारल्यामुळे ह्या बाजारावर परिणाम झाला आहे.
हां, की बाजार सुरू करावं, आम्हाला माल विकावं लागतं, लोक देणं घेणं असतंय काही.
बाजार सुरू करण्या
नाही म्हणायचं नाही.
आता जे कुरेशी समाजानं बंद पुकारलेला आहे की खरेदी विक्री व्यवहार करणार नाही, त्याचा परिणाम निश्चित गंगाखेड शहरामध्ये झालेला आहे.
हां हां,
तुम्हाला काय वाटतं की चालू व्हावं का बंद व्हावं?
होणार आहे. चालू व्हावं ते बंद नसतंय. बंद म्हणून मग सगळे लोक मरते त्याच्यात, एक व्यापाऱ्याचे नाही, सगळेच मरायले.
त्याच्यामध्ये गंगाखेड बाजारपेठेची म्हणजे रोजची शनिवार बाजाराची किती उलाढाल असते
हो, सगळे उलाटायला म्हणलं तर 1 कोटी 2 कोटीचं असतं, पण इथं कुठं व्हायले 1 कोटीचे? आमचे 3-3 हप्ते पहिले.
म्हणजे जे उदरनिर्वाह करणार आहेत, वाहन चालक असतील किंवा मग गोरगरीब लोक असतील, त्याचा परिणाम झाला आहे.
हां हां, सगळेच गोरगरीब आहे, त्याच्यात परिणाम झालाय.
मागणी काय आता तुमची शेतकऱ्याची?
मागणी म्हणजे चालू राहू द्या, मागणी दुसरी काहीच नाही. आमचे जे दाखले बघा, प्रूफ दाखवा आणि सोडून द्या, प्रूफ दाखवा आणि सोडून द्या. तुम्ही प्रूफ बी दाखवाले तर नेऊन त्याला पोलीस स्टेशन टाकायलेत मध्ये. हेच आहे, दुसरं काय याच्याशिवाय दुसरं काही कुठे काही कमवण्यात त्याचे लेकरं बाळ पोसायला, दुसरं याच्याशिवाय काय आहे दुसरं?
सांगा,
दवणं पुरवून 2000 रुपये भाडं केलं आहे. आता इथं आणले तर बैल कुणीच विचार नाही. मी कसा संसार करावा आणि कसं पैसे लोकांचे द्यावात? आता दिल्याशिवाय पर्याय नाही. आता त्यांना कुणी विचारणार ना त्या बैलाची कसं माणसानं भागवावं ते बघा आता.
कशामुळे विचारणार?
नाही आता का पाऊस पाणी पडत नाही, हे बंदी म्हणालेत, बंद बाजार बंद बाजार, ह्या व्यापाऱ्याला घेऊ देनात. कसे तरी हे व्यापारी घेत होते, ह्यांना बी घेऊ देनात. आता शेतकऱ्याचं काय आहे आता घ्यायला? म्हणून मी बैल आणले तर आता इकनात काय पर्याय करावा?
म्हणजे कुरेशी समाजानं बंद केल्याचा परिणाम जाणवायले.
हां, जाणवायला आहे. हे बंद केल्यामुळं जाणवायला ना. आता व्यापारी ह्या अशी घेतात, खालीवरी करते, तर फक्त त्यांनी खाटकाला जनावर विकू नये म्हणून असं तरी करावं, तर ती म्हणते व्यापाऱ्याला बी विकू नका, कुणालाच विकू नका, बाजाराच बंद म्हणते. कसं वागवा?
बाजार बंद झाला पण काय नाही इलाजी गोष्टी आता.
हो ना, हां, पाऊस पड नाही,
पेरणी केलेली, पाऊस एक पडून झाले. आता शेत दुकानदाराचे पैसे द्यायचे, मग आपले व्यापाऱ्यांनी जर पहिले नाही विकले घेतले आपले तर हे करावं लागेल ना.
कसे द्यावं आता?
इकायला जनावर आणायला हवं. आता सगळ्यांना जनावर बंद केली विकायची, हे जनावर हां घ्यायचे बंद केलेत. मग आम्ही शेतकऱ्यांना बैल कुणाला विकावे? घरी खुरपणाचे पैसे द्यायचे आहेत, खताचे पैसे द्यायचे आहेत, आणि लेकराच्या शिक्षणाच्या अडचणी आहेत. हां, कशा करावं आम्ही आता? कोण म्हातारा बैल आज घरी म्हातारा कोण होऊ त्याला बैल? हां, तुम्ही गाय देऊ नका, गाईच्यावर बंदी घाला बेशक. हां, गाय बंद करा. गायवर अन्याय करवलं तर तुम्ही जेलमध्ये टाका त्याला, पण बैलाला म्हशीला जमल कसं?
हा जमल कसं? पण घ्यावं कुणं? हा हे नाही जर घेणार तर घेईल कोण त्याला? फुकट सोडून द्यावं लागतील आम्हाला जनावरी. आणि गोशाळा कशाला काय? गोशाळा सरकारनं कशाला काढली आहे? फक्त डंगरे जनावरं मिळायला. कारण गोशाळा बाहेरले जनावर शेतकरी व्यापारी धरून काही गोशाळेत घालाय घातलीत का? नाही घातली.
गोशाळेवाले काय करलेत की जाणीवपूर्वक या ठिकाणी खाटीक समाजाला पकडण्यात
खाटीक समाजाला नाही, हार समाजाला गोशाळाची गाडी कसं आहे?
जे जे कोणी खरेदी विक्री करीत असेल त्याचं हे टँकर धरून किंवा ऑटो धरून त्यांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्याचा प्रयत्न.
हां. काय करायचं साहेब, गोशाळावाले 3 बजरंग दलाचे 4 पोर रस्त्याला उभा करालेत, गळ्यात दस्त्या टाकून ती बैल धरालेत, पोलीसवाल्याला फोन करालेत, पोलीसवाला आलाय, दोघं मिळून चालीत गोशाळाला घालायचं आणि 20-20 हजार रुपये खिशात घालालेत. हे व्यापारी मरून चाला इकडं. हां, म्हणजे बैल सावरगाला 3 वर्ष झाला आहेत. आता बैल आहेत का? म्हणजे 6 बैल म्हणजे धरलेली आहेत.
तुम्ही पोलिसात गुन्हा दाखल केला?
दाखल केला, पेशा केल्या, जजने त्याच्यासारखा निकाल दिला. म्हणजे बैल माझ्या नावाचे दाखले असून
म्हणजे हे जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं.
जाणीवपूर्वक ह्याचा व्यवसाय चाला. ही गोशाळा नाही, ही व्यापाऱ्याचे घर घालण्याची शाळा आहे. गोरगरिबांना लेकरं विकून घर चालवाव का?
KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड तालुका प्रतिनिधी बाळासाहेब जंगले.